ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
येडशी अभयारण्यात वावरणाऱ्या वाघाने आपला मोर्चा आता बार्शी तालुका परिसरात वळविला आहे. आठ दिवसात त्याने कोठेही पाळीव प्राण्यांवर हल्ला केला नसल्याची माहिती वन विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दिली. पुणे रेस्क्यू पथकाने अभयारण्यात वाघाचा शोध मोहीम तीव्र केली आहे. रात्रीच्या वेळी ड्रोनच्या साहाय्याने वाघाचा शोध घेतला जात असता त्याचा ठावठिकाणा लागला नाही. त्यामुळे वाघाने अभयारण्य सोडून पूर्वीच्या वावरलेल्या बार्शी तालुक्याच्या हद्दीत गेल्याचा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. गेल्या दीड महिन्यांपूर्वी येडशी अभयारण्यात आलेल्या वाघाने लगतच्या क्षेत्रातही अनेक वेळा शिरकाव करून पाळीव प्राण्यांवर हल्ला केला आहे. त्यामुळे धाराशिवसह बार्शी तालुका वाघाच्या टार्गेटवर असल्याचे दिसून येत आहे. यापूर्वी वाघाने येडशी अभयारण्या व्यतिरिक्त बार्शी तालुक्यातील चारे, उक्कडगाव, ढेंबरेवाडी, कारी, नारी, मुंगशी, राळेरास, सासुरे, लाडोळे, जामगाव या परिसरात फिरून अनेक पाळीव प्राण्यांवर हल्ले केले. त्यानंतर अभयारण्यात परतून उक्कडगाव, कडकनाथवाडी, वडजी, सुकटा, गिरलगाव, पाथरूड, खर्डा असा प्रवास अहिल्यानगर सीमेजवळून परतीचा प्रवास करत त्याच मार्गाने उक्कडगाव परिसरात दाखल झाला. या काळात कोणत्याही पाळीव प्राण्यांवर हल्ला केला नाही. मात्र उक्कडगावहून पांढरी तलाव परिसरात वावरल्याचे ठसे दिसून आले. अगदी एक दीड किलोमीटर अंतरावरील वडगाव हद्दीत गाभण गायीवर हल्ला करून तिला ठार केले. त्यानंतर वाघ येडशी घाटात प्रत्यक्ष निदर्शनास आल्याचे मोटरसायकल स्वाराने सांगितले. पुणे रेस्क्यू पथकाने वाघास जेरबंद करण्यासाठी लावलेल्या यंत्रणेपासून बचाव करत वाघाने पथकाला हुलकावणी देत दुसरा मार्ग निवडून बार्शी तालुक्यात मोर्चा वळविला आहे. वाघाच्या या प्रवासावरून नव्याने सीमारेषा तयार करत आहे की काय, असा प्रश्न पडला आहे.